आणि आता बातमी आहे पनवेलमधून. पनवेल शहरातील जे के प्लाझा कमर्शियल कॉम्प्लेक्सला आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे तळमजल्यावरील फर्निचरच्या दुकानाला आग लागल्याची माहिती समोर येते. जे के प्लाझा कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये पहिल्या मजल्यावर खासगी हॉस्पिटल तसेच इतर खासगी ऑफिसेस पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली असल्याची माहिती मिळते. तर फर्निचरच्या दुकानातील सर्व लाकडी सामान आणि रेडीमेड फर्निचर जळून खाक झाले. आजूबाजूच्या ऑफिसेसना आगीची झळ लागल्याची बसल्याची माहिती मिळतीये. तर परिसरात धुराचे लोळ पसरलेत. नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर. साहिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील हे जे के प्लाझा कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. या कॉम्प्लेक्समधील तळमजल्यावरती जे फर्निचरचं एक गोडाऊन आहे त्या गोडाऊनला आग लागल्याची माहिती आहे समोर येते आहे. आज सकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता प्राथमिक तपासामध्ये समोर येते. तर हे जे जे के प्लाझा कॉम्प्लेक्स आहे या कॉम्प्लेक्समध्ये काही कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, त्याचबरोबर पहिल्या मजल्यावरती हॉस्पिटल देखील आहे. मात्र एक गोष्ट सुदैवाने म्हणावी लागेल की सकाळची वेळ असल्यामुळे कोणतेही ऑफिसेस उघडले नव्हते, त्यामुळे कुठलीही नागरिकांची वर्दळ या ठिकाणी नव्हती.
जी
मात्र हॉस्पिटलमधील पेशंट असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी शिफ्टिंग करण्यामध्ये मोठी कसरत करावी लागली. पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणलेली आहे.
जी
त्यामुळे नक्कीच म्हणावे लागेल की पुढील मोठा अनर्थ टळलेला आहे.
जी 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 धन्यवाद साहिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.